मंडळी, एकदा तुम्ही बटाटा आणि आपला हिरवा ताजा वाटाणा वापरून हिरव्या वाटणातली ही भाजी नक्की ट्राय करा. ही आलू मटर रेसिपी तुमच्या घरामध्ये 100% एवढी आवडणार, कारण खूप काही मसाले न वापरता एकदम चमचमीत अशी ही भाजी बनून तयार होते आणि नेहमीच्या त्याच त्याच भाज्यापेक्षा जरा चवीला खूप वेगळी असलेली ही भाजी खायला खूप छान लागते. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल ॲड करायचं आणि 1 चमचा जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलले की थोडंसं हिंग ॲड करायचं. ह्या भाजीमध्ये हिंग नक्की ॲड करा, खूप छान अशी चव येते. आणि 2 मीडियम साईज बटाटे त्याची साल काढून घेतलेले आणि त्याचे थोडे मीडियम साईज काप करून ते पण आपण ह्या फोडणीमध्ये ॲड करायचे. तुम्ही बघू शकता की ह्या भाजीसाठी आपण खूप काही कांदा टोमॅटोची फोडणी केलेली नाही, सिंपल जिऱ्याची फोडणी आणि त्याच्यामध्ये आपण हे बटाटे ॲड करायचे. त्यानंतर 1 वाटी आपण हिरवा ताजा वाटाणा ॲड करून घ्यायचा. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे फ्रोझन वाटाणा असेल तर तुम्ही आधी बटाटा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर आपण वाटाणा ॲड करायचा, कारण फ्रोझन वाटाणा हा लवकर सॉफ्ट होतो. आता बटाटा आणि हिरव्या वाटाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं, म्हणजे हे लवकर शिजतात आणि छानपैकी परतून निघतात. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे फक्त वाफेवरच आपला बटाटा आणि वाटाणा हा 70 ते 80% शिजला पाहिजे. आता ह्यासाठी आपण चमचमीत असं हिरवं वाटण बनवूयात. त्यासाठी सुरुवातीला छान फ्रेश हिरवी कोथिंबीर घ्यायची. ह्याच्या काड्या जरी घेतल्या ना सोबत तरीही चालतात. वाटणामध्ये काड्यांचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 किंवा थोड्याशा जास्तसुद्धा लसूणच्या पाकळ्या आणि तुम्ही जेवढं तिखट खाता त्या अंदाजानुसार हिरवी मिरची. ह्या ठिकाणी मी 4 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या. अर्धा वाटी पाणी ॲड करून ह्याला मिक्सरमधून छानपैकी फाईन पेस्ट बनवून तयार करायची. हे आपलं एकदम चमचमीत असं वाटण बनवून तयार होतं. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की 5 मिनटं झाले आणि आपलं बटाटा आणि वाटाणा छानपैकी परतून निघालेला आहे. खूप कमी तेलामध्ये, फक्त आपण सुरुवातीला 1.5 चमचा खाण्याचा जो चमचा असतो पोह्याचा तेवढंच तेल ॲड केलं होतं. आता यामध्ये काही खूप साधे बेसिक मसाले ॲड करूत, जसं मी 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट ॲड करायचं. जर तुम्ही वाटणामध्ये मिरच्या जास्त वापरल्या असतील तर ह्या ठिकाणी लाल तिखट कमी किंवा स्किपसुद्धा करू शकता. आणि हे सर्व ड्राय मसाले एकदा बटाट्यामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आणि लगेच त्यामध्ये आपण ग्राइंड करून घेतलेलं हिरवं वाटण ॲड करायचं. ह्या ठिकाणी खूप काही पसारा, कांदा, टोमॅटो कापत बसलो नाहीत, लसणाचा आणि खोबऱ्याचा मसालासुद्धा आपण वाटणही बनवलेलं नाही.
फक्त ह्या हिरव्या वाटणामध्येच ही भाजी आपल्याला छानपैकी बनवून घ्यायची आणि परत एखादा कप पाणी ॲड करायचं, थोडंसं बटाटा आणि वाटाणा शिजून निघेल आणि भाजीचे सर्व मसाले छानपैकी एकजीव होईल, बस एवढंच ॲड करायचं. गरज असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं चवीनुसार मीठ ॲडजस्ट करून घ्यायचं. पाण्याची कन्सिस्टन्सी कमी जास्त आपण आपल्या गरजेनुसार करायची. बटाटा आणि वाटाणा ऑलरेडी थोडा शिजलेला आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला जास्त पाणी लागणार नाही. फक्त 1 कप म्हणजेच 1 वाटी पाणी मी ॲड केलं होतं आणि परत त्याला 5 मिनटं वाफवून घेतलं. जास्तही वाफवण्याची गरज नाही, कारण बटाटा आणि वाटाणा आधीच सॉफ्ट झाले होते आणि फक्त 5 मिनटं वाफवून घेतल्यानंतर आपली चमचमीत बटाटा वाटाण्याची ही हिरव्या वाटणातली भाजी बनून तयार आहे. एकदा ह्या चवीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने ही हिरव्या वाटणातली भाजी बनवणार. आणि बऱ्याचदा UPमध्ये तर ह्या पद्धतीने थंडीमध्ये खास करून ही भाजी बनवली जाते आणि त्याला ते सलोनी असं म्हणतात. मी माझ्या मुलीला डब्याला नेहमी ही भाजी देते आणि तिला ही भाजी भरपूर आवडते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि अशाच मस्त नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Thank you. Enjoy.